माझ्या सर्व ताईंना माझी काळजी वाटते. हे बघून मला पण छान वाटतोय, आनंद होतोय की बाबा आपलं पण कोणीतरी आहे की त्यांना आपली काळजी वाटते. आता काही ताईं म्हणतात की दादा ती तुला फसवते, ती तुझी इस्टेट तिच्या नावावरती करून घेऊन पळून जाईल, ती तुला धोका देते. कोणी म्हणतंय तुझं अशी मजाक करते, तुझ्या भावनाशी खेळते, तू का उतावळा होतोय लग्नासाठी दादा? नाही होत आहे मी उतावळा नाही, काय नाही. मी कुठं लगेच पळून चाललोय त्याच्याकडं किंवा ती माझ्याकडे येते असं काय नाही आहे. फक्त तिनं ते आपल्याला सांगितलंय, काय खरं खोटं आपण ते काय सर्व जाणून घेतल्याशिवायच काय थोडे आपण काय करणार आहे, काय नाही. बरं तिनं मी काल बोललो की फोटो मी पाहिलाच नाही तुम्हाला, तर कसं काय बोलू म्हणून मग त्यांनी फोटो पण पाठवला, इथंच यूट्यूबवरतीच फोटो पाठवला त्यांनी. तुम्ही म्हणसाल प्रायव्हेटमध्ये गुलुगुलू केलं की काय, तसं कायच नाही. त्यांनी डी पीला फोटो ठेवला होता काल आणि ते पाहिलं मी फोटो वगैरे, मजाकच करत असेल कोणी. आणि काय ती पण दिसाया सुंदर वगैरे आहे, मग कसं काय बरं तीन लेकराच्या बापाशी लग्न करू शकते? हे तुम्ही जर काय म्हणताय ना की दादा ती तुला फसवते वगैरे, ते खरं पण असू शकतंय. मग आपण कुठं कमला किंवा कमली बरोबर ती लग्न करायला लगेच पळत नाही. माझ्या ताई माझ्यावरती नाराज व्हायल्यात, तो रागवत्यात, आम्ही नाही येणार रे बाबा तुझ्या लग्नाला, असं तसं करू नको, हे ते चालू आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, काल मी काल माझा एक व्हिडिओ होता, त्यामध्ये मी मदत करा, आर्थिक मदतीची गरज आहे असं म्हटलं होतं. त्यावरती काहींना राग आला, तर काय करा की माफ करा मला, आणि मला काय तसं गरज फिरज नाही, तुम्ही मला कोणती मदत करायची गरज नाही ना काय नाही. तुमची मला फक्त तुमचा असा माझ्यावरती जो प्रेम आहे तो असू द्या, बाकी मला तुमचा ते रुपया पण नको आहे. आणि शेख या ताईंनी मला काही फुलना फुलाची पाकळी अशी एक मदत केली होती, केलेली आहे, तर मी त्यांना त्यांची ती मदत परत करतोय आणि मला त्यांना पण मनापासून धन्यवाद म्हणतोय. त्यांनी का किती का होईना त्यांनी मदत केली होती. तर शेख या ताईंनी आपल्याला मदत केली ती, तर मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि मी त्यांची मदत मी परत करतोय. आणि त्या ताईंचं म्हणणं असं होतं की दादा तू तुझ्यापर्यंत ती मदत पोचली का नाही सांगितलंच नाहीस व्हिडिओमध्ये. मला ते दिसायलाच उशीर लागला म्हणजे इकडे, आणि व्हिडिओ सतत नाही ना बनवत मी, टाईम टू टाईम एखादे व्हिडिओ पडत असतात, मग त्यामुळे जरासा लेट झाला आहे रिप्लाय द्यायला. शेख या ताईंचं मनापासून धन्यवाद. त्यांचं नाव जरासं मोठं असल्यामुळं मला ते नाव लक्षात राहत नाही आहे, परंतु एवढं माहिती आहे की त्यांचं सरनेम शेख आहे, ते तेवढं माहिती आहे मला. तर त्या ताईंना आपण त्यांनी जे काही फुलना फुलाची पाकळी आपल्याला मदत केली ती तर ते आपण परत करू. आणि तुमचं मला काय नको, तुम्ही फक्त मला असंच प्रेम द्या, बाकी काय नको. आणि तुम्ही असं समजू नका की कमलीबरोबर ती लगेच लग्न कराय पळालोय, तीन लेकराचा तरी विचार कर. मी सर्व काही विचारच करून व्यवस्थितच वागेल ताईंनो. आणि तुमच्या मनानुसार तुमच्या बो तुम्ही जे पण मला मार्गदर्शन करचाल तसंच मी वागणार आहे. आणि तुम्हाला वाटतंय काय मी असा लगेच पळून जाऊन लग्न करेल बाबा तिच्यासोबत, असं कसं तुम्हाला विचार देखील येऊ शकतोय? काय रोहिणी किनीत आहे, कसं तुम्ही पण विचार केला आपल्या त्या ह्या ताई काय ते आपली एक ताई तर खूप नाराज आहे आपल्यावरती. ती डायरेक्ट, मला नाव त्यांचं आठवत नाही आहे, पण त्या म्हणतात त्यांचं त्यांचे असे कमेंट असते की मी नाही येणार तुझ्या लग्नाला, जा तू असं करू नको लग्न. आणखीन म्हटलं तर ते बंजारा समाजात जसं गोंडा घालतात तसा गोंडा घालून त्या काही मला त्या ताईंचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. त्यांनी प्रेमात मला एवढं भांडायलेत ना की बिलकुल लग्न करायचं नाही, काय नाही, तुझे तीन लेकरं आहेत, विचार कर, तुझ्या इस्टेटीत फक्त ती तिच्या नावावरती करून घेऊन तुझा फायदा घेऊन जाईल निघून, असं तसं. त्या ताईंचं मला फक्त नाव आठवेना, भरपूर ताई असतात ना त्यामुळे मला नाव आठवेना. काय व सुनंदा ताई, तुम्हाला तरी कसं वाटतोय मी वा लग्न लगेच करेल? काय वैशाली शाह ताय, वैशाली ताय, सुजाता ताय, एवढा तुमचा माझ्यावरती एवढासाच विश्वास. आणि खूप जणांतर लगेचच नाव ठेवायला सुरुवात केली, मदत मागितली म्हणजे बाबा ते मी चुकलो, सॉरी, मला माफ करा, चुकलो मी, ते व्हिडिओ बनवूनच चुकलोय मी. आणि मला तुमचा कसलाही एक रुपयाची देखील मला मदत करू पण नका. तुमचं फक्त माझ्यावरती असाच आशीर्वाद असू द्या, तुमच्या आशीर्वादानं मला देव काहीच कमी करणार नाही. माझ्यासोबत एवढे माणसं कमाव म्हणजे मी प्राप्त केलेत, एवढं माणसं मो लाख मोलाची माझ्यासोबत आहेत, बाकी मला काय नको. आणि तो स्कॅनर वगैरे पण मी डिलीट केला आहे. आणि फक्त आपल्या एका शेखताईंची जे काय आपल्याला काय का असं त्यांची भेटलेली मदत ते त्यांना आपण परत करू आणि त्या विषयाला इथंच स्टॉप करू. <clears throat> आणि राहिला लग्नाचा विषय, ना धर कमलीचा आपल्याला ॲड्रेस माहीत ना काय माहीत, आणि कुठं मी लगेच उडी मारून चाललो आहे तिच्याकडं लग्न करायला. ताई नो, तुम्ही पण थोडासा विचार करा. त्या पुरीला मी अजून फोटो फक्त पाठवलाय, आता तीच आहे का कोणा दुसऱ्या एखाद्या हिरोईनचा फोटो पाठवलाय मला तरी काय माहीत. फक्त दिसायला सुंदर आहे, भरपूर सुंदर आहे त्या फोटोमध्ये. हां, आणि कसं बरं तुम्हाला माझ्यावरती एवढा विश्वास? मला मला स्वतःवरतीच अं, म्हणजे मला हे समजा येईना. माझ्या ताईंनी मला फक्त एवढंच जाणून घेतलं, लगेचच कसं वाटलं तुम्हाला ताईंनं? नाही, तुम्ही जसं म्हणचाल मी तसंच वागणार आहे. त्यामुळं तुम्ही पण टेन्शन घेऊ नका आणि मला पण टेन्शन देऊ नका.